बाबा बोलार 1000 रुपये किलो ह. आपण कशी घरण वाढवले ना, म्हणजे 1100-1200 रुपये किलो नाही की 1000 रुपये किलो विकतो. आता 2-3 दिवस पाणी भरतं ना, ती काही वाढली नाही, बरोबर.
म्हणजे बाहेर
तो परत पाणी या जेला निंबार पडला का ती वाढली का आपण देऊन टाकू. आज ओलीच आहे ना.
यूट्यूब फॅमिली आले खास मच्छी घेण्यासाठी, तेही टिटवाल्याहून आलेत. तर बघा इथं आलेत.
तो असाच घेतो.
दादा कुठून आले तुम्ही?
टिटवाळा, टिटवाळ्यावरून आलो खास मच्छी घेण्यासाठी या ठिकाणी.
टिटवाल्याहून. कशासाठी आले? आपले ब्लॉग नेहमी बघता वाटतं, भारी वाटतात का?
हो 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 हो
कोणाकोणाचे बघता?
आता तुझाच बघतोय सध्या. यापूर्वी ऋषिकेश आणि
दादाचे.
दादाचे यापूर्वी बघत होतो. आता थोडेसे तू जास्त टाकायला लागलाय, त्याच्यामुळे तुझ्याच बघायला लागलाय आता.
पावसामध्ये यावी ढाकून बी ठेवला भारी. तुम्हाला दिसत असेल बघा इथे मांदेली आहेत. पाऊस बी पडतोय ना इथे. या साईडला हे उभे राहिलेत. तो अंकल यो कुठेतरी गेला होता, पडला होता. इथे नाली होती ना, हे गटारात पडला अंकल. गाईज गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच आपली मॉर्निंग झालेली आहे. सकाळचे वाजले 6:30 वाजले. तर डायरेक्ट दुकानावरती चालू आहे. दुकान वगैरे काय लावला नाही अजून. तर आई आले मावरा घेऊन. आई घरी घरी गेले वाटतं. हे बघा इथे ठेवले ना वाटेत. तर चला आलो तर पहिलं सर्व साफसफाई वगैरे करू, नंतर तुम्हाला मावरा वगैरे दाखवतो. लेटच आलो जरा, 6:15ला यायचं होतं, 6:30 वाजले. तर चला आलो तर पहिलं लाईटिंग वगैरे लावून घेऊ, फल वगैरे देऊ, नंतर थोडी साफसफाई करू, नंतर भेटू तुम्हाला मावरा लावतो. चला या गाईज एक एक चाय पिऊ. दुकान लावायची सुरुवात केलेली आहे एका साईडला आईने. या साईडला दादा चाय पितोय. हे बघा मावरा वगैरे अजून लावला नाही, सुरुवातच चालू आहे लावायची. चला तर गाईज दुकान वगैरे लावून झालेलं आहे, सर्व मावरा वगैरे पण लावून झालेलं आहे. तुम्हाला पहिले मावरा दाखवतो. मावरा तर जामच भारी, तुम्ही फक्त बघा. मला वाव दाखवतो पहिले स्टार्टिंग. कोलबी बघा, या साईडला पोहोचू आहेत आणि या साईडला वाव आहे आपली पिवली वाव, जे आताच आईने कस्टमरला दिले. पण त्या साईडला तिचा बगूर पण आहे. हलवे आहेत, छोटे व्हाईट पापलेट आहेत, बागरे आहेत, राणे आहेत, गाबोली व माशा बसतात जरा. या साईडला बोंबील आहेत, मांदेली. यायला काल मासा बघा किती मोठं. एक काला मासा किती किलो असेल आई?
1.5 किलो 2 किलो.
1.5 किलो ते 2 किलो एक काला मासा आहे. खापरी पापलेट आहे, कोपा आहे. या साईडला रावस आहेत. रावस बघा, साईज छोटे पण मस्त रावस आहेत. या साईडला सुरमई आहेत, या साईडला जिताड आहेत. इथे मोठे खापरी पापलेट आहेत.
आपल्या दुकानात सगळ्यात मोठी मिठी भेटतात सगळे. तुम्ही फक्त आल्यावर सांगा. मस्त व्हाईट पाण्याचे आहेत. असं काहीतरी आपला मावरा लावून झालेला आहे. तर गाईज, कसा वाटला मावरा नक्कीच कमेंटमध्ये नक्कीच सांगा एकदा. आणि आता आपण विचारू आईला बोलारीचा भाव काय आहे, कसा आहे. तुम्ही मला कमेंट करता ना बोलारीचा भाव काय आहे, काय कशी किलो आहे, ती मला माहीत नव्हती ना, म्हणून मी कोणाला रिप्लाय वगैरे दिला नाही. तर आईला आज मी आपण म्हणजे आईलाच विचारू डायरेक्ट काय भाव आहे, कसे किलो सांग.
बाबा बोलार 1000 रुपये किलो ह. आपण कशी घरण वाढवले ना, म्हणजे 1100-1200 रुपये किलो नाही की 1000 रुपये किलो विकतो ना. आता हे 2-3 दिवस पाणी भरतं ना, ती काही वाढली नाही बरोबर.
म्हणजे बाहेर.
तो परत पाणी या जेला निंबार पडला का ती वाढली का आपण देऊन टाकू. आज ओलीच आहे ना, ओली कशी द्यायची? तिचं वजन जास्ती होईल ना ओलीचा. कडक वाळून दे जरा, निंबार परू दे, मग त्यांना आपण द्याव. त्याही सांगले त्यांना द्याव आपण, बरोबर.
नाही बरं, कमेंट करत होते, भाव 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 भाव. बरं आपल्याला माहीत नाही तर कसं सांगू?
भाव ना भाव भाव बा गेल्या वर्षी पण हजारोच रुपये विकली, आता पण 1000 रुपयेच किलो विकली.
ऐकलं ना भाऊ आईचा. तर लागत असेल तर आता ना भेटणार ना. आता सध्या तुम्ही स्वतःच बघताय पाणीच पडतोय, वाळवायला म्हणजे सुकवायला जागाच नाहीये.
आता पाणी जाऊन पाणी पडतं ना, वाळवायला कुठे जाईल?
काल पण पाऊस आलता, आज पण पाऊस आहे. आता जेव्हा जसं ऊन पडेल ना, 2-3 ऊन दिलं ना की एकदम कशी कडक वाळेल. कडक सुकली ना मग खायला भारी वाटेल ना.
हो, तुम्हाला सांगा
ते आता आहे पण जरा ओली आहे, त्याचं वजन पण जास्त होईल. आपण काय कस्टमरला फसवत वगैरे काहीच नाही, जे आहे ते खरं आहे. नाही
आपण खरा खरा असतं. तर आता पण आली तर ती ओली आहे ती भेटन दे ना. तिथं पक्की वाढली नाही ना कडाक.
हा
आज 4-5 दिवस तुला पाणीच पडतं, वाळवायलाच भेटत नाही. म्हणजे वाढली ना कडाक, मग आपण वापस व्हिडिओ मध्ये बोलू जो आता बोलर वाढले न्यायला या, बरोबर.
हा ठीक आहे ठीक आहे,
एक दिवस अगोदर व्हिडिओ टाकू, मग दुसऱ्या दिवशी येतील ती न्यायला.
तेच ना. अब बुधवारी व्हिडिओ टाकले, शुक्रवारी भेटेल, पण आज भेटली असती. काल गुरुवार होता, गुरुवारी पण पाऊसच होता आणि आज शुक्रवारी पण पाऊस आहे. आता हे पाणी 12 महिने सांगितले ना.
चांगले आता बघू बिचारा काय करत आता. यांक गरीब दुबल्याचा मरण हा न महागाई होण दुसरं काय.
मावऱ्यामध्ये बर्फ वगैरे टाकून झालेलं आहे. आता आपण जाऊ दादाकडे, त्याला पाठवून नाश्ता करायला. त्याच्या अगोदर चिंबोरे बी आणलेत, त्या साईडला पण टपा चिंबोरे आहेत. चला दादाकडे जाऊन नाश्ता करायला पाठवू त्याला. नाही सकाळच्या वाजलेत 10:45 वाजलेत. तर दादा गेला नाश्ता करून, तर मी पण करतो. जरा लेटच झाला नाश्ता करायला, कस्टमर चालू होते म्हणून काही केलं नाही. आता टाइम भेटला तर पहिले नाश्ता करून घेऊ. मस्त वडापाव आणले खायला, मामाने आणले डब्बा, पण त्यात आहे वाकटी वाकटी नाही पटत आपल्या. वडापाव खातो मस्त. चला या तुम्ही पण या. तर गाईज नाश्ता वगैरे करून झालेला आहे. दुपारचे म्हणजे सकाळचे 11:30 वाजलेले. तर आपले यूट्यूब फॅमिली आले खास मच्छी घेण्यासाठी, तेही टिटवाल्याहून आलेत. तर बघा इथं आलेत.
तुमचा असाच घेतो.
दादा कुठून आले तुम्ही?
टिटवाळा, टिटवाळ्यावरून आलो खास मच्छी घेण्यासाठी या ठिकाणी.
टिटवाल्याहून. कशासाठी आले? आपले ब्लॉग नेहमी बघता वाटतं, भारी वाटतात का?
हो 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 हो, एकदम मस्त.
कोणाकोणाचे बघता?
आता तुझाच बघतोय सध्या. यापूर्वी ऋषिकेश आणि
दादाचे.
दादाचे यापूर्वी बघत होतो. आता थोडेसे तू जास्त टाकायला लागलाय, त्याच्यामुळे तुझ्याच बघायला लागले आता.
तुम्ही खास मच्छी घेण्यासाठी एवढे लांब आले आज?
खास मच्छी घेण्यासाठी.
कसं त्यांना आज सुट्टी पण होती, त्यांना टाइम भेटत नाही, ते ऐरोलीला जातात कामाला, त्यांचा रुटीन तिकडेच असतो ना त्या साईडला, म्हणून त्यांना आज टाइम भेटला तर खास भेट देण्यासाठी आलेत आणि मच्छी घेण्यासाठी बी आलेत आपल्या दुकानावर. सो सिरियसली असं खूप भारी वाटतं कोणी येतं आपल्या दुकानावर मच्छी घ्यायला, लांबून लांबून लोक येतात. तुम्ही पण या लवकर लवकर. काय दुपारचा वाजला 1:15 वाजला, तर आपले भाऊजी आलेले, तर भाऊजीला वडापाव आणून दिला आता. त्या साईडला आता दुकान बंद करतोय आणि इकडे आपले भाऊजी वडापाव खातात. काय म्हणतात कसं त्यांचं मन झालं वडापाव खायचा. तर चला बरफ कापू आणि दुकान बंद करू, भेटू 4 वाजता. तर काय दुपारचे वाजले 4 वाजले, तर पोहोचलो दुकानावरती. दुकानावर आलोय आता, दुकान वगैरे लाव, त्यानंतर आपल्याला वरती कागद टाकायचा आहे सपऱ्यावरती. हे बघा इथे एलपत्री आणले, इथं टाकायची आपल्याला वरती, कारण की आता आपला सपरा गलतोय ना, त्यामुळे टाका लागेल ते. आणि पावसाचा भरोसा नाही, किती दिवस सांगितले किती नाही ते माहीत नाही काय. तर आईने सांगितलं की ताळपत्री टाकायची आहे. तो माणूस येईल, तो माणूस टाकून देईल, तोपर्यंत दुकान वगैरे लावून घेऊ. येईल तोपर्यंत 4 वाजता येईल बोलली. 4 वाजता आली, आला तर आला, नाही तर तोपर्यंत आलोय तर पहिले दुकान वगैरे लावून घेऊ. कोणीतरी बल वगैरे चालू ठेवले बाई, काय माहित कोणी ठेवले, पण चालूच होते, नाही तर आम्ही बंद वगैरे करून जातो बल. या इथल्या बाईच्या माणसांनी काटा लावले चार्जिंगला. दुपारी लाईट नव्हती, दुपारी म्हणजे अख्खी दुपार गेली लाईट नव्हती. आताच जसं घरून नाकर यायला लागलो दुकानावर तेव्हा लाईट आली बाई. लाईट बी किती डेंजर आहे बघा. सो चला आलोय तर पहिले सर्व दुकान वगैरे लावून घेतो, नंतर भेटतो तुम्हाला परत. तर गाईज दुकान वगैरे लावून झालेलं आहे. आता दादा पण आलाय, तर आता दुकानावरती आहे. आपण जाऊया मस्त सुका मावरा दाखवतो तुम्ही त्यांच्या हाल बघा बिचाऱ्यांचे कसे चाललेत, लास्ट पर्यंत बघा कसा खतरनाक. हे बघा बिचाऱ्यांचे हाल, पावसाने हाल केले. तर कुठे गेला काय माहित बसायला, पण हे बघा असे ढाकून कुठे गेले, दोघं बी नाहीत.
तो पण नाही ना यो पण नाही. पाऊस पण अचानक पडतो ना, समजून नाहीत माणसाला. माणसाचे धंदे बिंद्यांचे वांदे होतात फार, त्यामुळेच. काय माहित कुठे गेला मटनवाल्याने आता दुकान खोलला. यो
मैं आज शुक्रवार होता ना, नमाजीला गेला होता.
मग सुबह से लेके अभी आए ना?
हाँ, शुक्रवार होता.
ये किधर गए दोनों?
ये दोनों छुप गया.
छुप नहीं गया, वो पाइप में छुप गया. नाही नाही, छुप नाही. तुम्हाला दाखवतो बघा हे कुठे गेले असेल दोघं पण. तसं टेन्शन नाही, पाईप आहे यांना. हे बघा, या अंकलचा आहे. यो बघा, यो एक पतलू. हो किधर गया अंकल? किधर गया रे अंकल? काय माहित कुठे गेला अंकल, पण लपला असेल. इसमें नहीं है. किधर है अंकल? अंकल भी नाही आहे. नाही, अंकलचं दुकान तसंच चालू. बिचाऱ्यांचे हाल झाले यारशी. ते बघा, पावसामध्ये यावी ढाकून बी ठेवला भारी. तुम्हाला दिसत असेल बघा, इथे मांदेली आहेत. पाऊस बी पडतोय ना, इथे या साईडला हे उभे राहिलेत. तो अंकल यो कुठेतरी गेला होता, पडला होता. इथे नाली होती ना, हे गटारात पडला अंकल. तर पाऊस पण येतोय, चला आपण बी निघूया दुकानावर जायला. काहीच पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत. हे बघा, पावसाने नुसती झोड घेतले. नाही तर आपण नाले नाही केली म्हणून इथं बघा पाणी किती साचलंय. सगळं पाणी आपल्या दुकानाजवळच थांबला येऊन. बघा, चला आता पाऊस पडतो तर आपण काय करू, पावसाला पडू दे, आपण आपलं काम करून घेऊ. या साईडला बर्फ आहे, अडीच लादी बर्फाची आहे. आणि यो फ्रीज पण पूर्ण खाली आहे बघा, ते बघा पूर्णच खाली आहे यो फ्रीज. तर चला, तोपर्यंत पाऊस थांबत नाही तोपर्यंत बर्फ कापून घेऊ. आई आलेली आहे तोपर्यंत दुकानावर लक्ष ठेवील. खरंच यार गाईज, या पावसाने हैराण केला. कुठल्या बी टायमात पडतो यार, कुठल्या बी टायमात, टाइम टेबल नाही काही नाही, कुठल्या बी टायमात. त्यांचे हाल केले बिचाऱ्यांचे दुकानावर. काही संध्याकाळचे वाजले 7:15 वाजले. तर तुम्हाला बोललेलो आपल्याला ते कापड टाकायचं आहे, ते माणसं आणलेत आणि बोलवलेले. आता तो कापड वगैरे टाकून घेऊ आपण वरती. हे बघा, दोन माणसं आणल्यात त्यांना. दोन माणसाला हाजरी किती माहिती का? 1000 रुपये हाजरी दोन माणसाची. म्हणजे एका एका माणसाला हजार हजार रुपये. नाही, एक माणसाचे 1000 रुपये ना, तर एक माणसाचे 1000 रुपये. दोन माणसं बोलवलेत, तुम्हाला दाखवतो थांबा वरती. बघा कसे बोलवलेत. आता पहिले टेम्पोवर चढू, तुम्हाला दिसेल का नाही काय माहिती या साईडतून. तो बघा, तो एक माणूस ना, त्या साईडला एक तुम्हाला दाखवला तो एक, आणि ही ताडपत्री निलीवाली. तर टेम्पोवर चढलोय मी तुम्हाला दाखवण्यासाठी.
अंकल, ओ अंकल, ठीक से डालो. हे बघा, मागच्या वेळेस पण होते, त्यांनाच बोलवलं. मागच्या वेळेस जे होते ना त्यांनाच बोलवले वापस, कारण की तुम्हाला तर माहिती आहे आपला सपरा गळतोय. आपल्याला वाटलं नव्हतं आता पाऊस वगैरे पडेल, पण अचानक मध्ये पाऊस पडतोय बोलल्यावर रिक्स नको घ्यायला, म्हणून दोन माणसं लावलेत. हा
ये इस पे जाएगा, चलेगा ना?
गाईज, फायनली कापड टाकून झालेला आहे. आता टेन्शन नाही, पूर्णच पॅक करायला लावला आहे मी, कारण की इकडून बी पाणी डायरेक्ट आतमध्ये येतं. हे बघा, इथं अजून पाणी तसंच आहे भरलेला. आता इथं मस्त इथं फोल्ड करतील नाही या काठीला बांधतील पूर्णच्या पूर्ण. आज रात्रीचे वाजले 10:15 वाजले, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लवकर लवकर करा.